भारत पशुधन प्रणालीवर नोंद आणि कानावर शिक्के असल्याशिवाय कोणत्याही जनावरांची राज्यात खरेदी विक्री करता येणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने हा निर्णय घेतला असल्याचे डॉक्टर सुनील देशपांडे, पशुसंवर्धन विकास अधिकारी यांनी साताऱ्यातील राजवाडा येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात सांगितले. तरी पशुपालकांनी लवकरात लवकर जनावरांच्या कानाला टॅगिंग करून घ्यावे असे आवाहन देखील डॉक्टरांनी केले आहे. Vijay Lasure, V M news Marathi, Satara.
मी डॉक्टर सुनील देशपांडे, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना, राजवाडा, सातारा. आपल्या सर्व पशुपालकांना असं एक निवेदन आहे की आपल्या प्रत्येक गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या या सर्वांना आता नोंदणी करण्यासाठी टॅगिंग करून घेणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे ऑलरेडी ज्यांनी टॅगिंग केलेलं आहे त्यांची पशुधन ॲपवर नोंदणी झाली आहे की नाही हे कन्फर्म करून त्याबद्दल दवाखान्याशी संपर्क साधावा आणि ज्यांची नोंदणी झालेली नाही त्यांनी दवाखान्याशी संपर्क साधून ती नोंदणी करणं गरजेचं आहे. कारण या नोंदणीमुळे त्यांची एक त्यांच्या प्रत्येक जनावराची एक युनिक आयडेंटिटी नंबर एक जनरेट होतो आणि तो जनरेट झालेला नंबर तो त्यांचं कृत्रिम रेतन, त्यांचे उपचार, त्यांचं लसीकरण या सर्व गोष्टींसाठी अत्यावश्यक आहे आणि या सर्व गोष्टींची नोंद ही पशुधन ॲपवर होणार आहे आणि त्याच्यामुळे सुसूत्रता राहील, उपचारामध्ये सुसूत्रता राहील, लसीकरणामध्ये राहील. त्या सर्व जनावरांचा एक एक प्रकारचा केस पेपर किंवा त्यांची प्रत्येक त्यांना केलेल्या उपचार आणि कृत्रिम रेतनं आणि लसीकरणं या सर्वांची नोंद एका क्लिकमध्ये पशुपालकाला उपलब्ध राहील आणि त्याचा त्यांना निश्चितच फायदा होईल. याशिवाय जनावरांची खरेदी विक्री होतानासुद्धा प्रत्येक खरेदी विक्री करणाऱ्यांनी टॅगिंग असलेलं किंवा बिल्ला असलेलंच जनावर खरेदी करावं किंवा विकावं. बिल्ला नसलेल्या जनावरांची खरेदी विक्री होऊ नये अशी अपेक्षा आहे. बाजार समित्यांनी पण यासाठी सहकार्य करावं अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे आणि याच्यामुळे या सगळ्या रेकॉर्डमध्ये सुसूत्रता राहील. आपला भारत देश, आपल्याला आपण दुधामध्ये एक नंबर आहोत, आपण अंड्यामध्ये वरच्या क्रमांकावर आहोत, आपण चिकन पोल्ट्री याच्यामध्ये मोठ्या वरच्या नंबरवर आहोत. पण अजून याच्यामध्ये प्रगती करण्यासाठी, याच्यात सुसूत्रता राहण्यासाठी, फ्युचर फ्युचरमध्ये एक्सपोर्टमध्ये या सगळ्या रेकॉर्ड राहण्यासाठी, विकसित देशाकडे आपली वाटचाल अजून पुढे गतिमान करण्यासाठी या टॅगिंगची अत्यंत आवश्यकता आहे. प्रत्येक पशुपालकांनी आपल्या गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या यांचं टॅगिंग करून घ्यावं अशी सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.
सम्राट शाहूंनी वसविलेल्या शाहू नगरीत, शहराच्या मध्यवस्तीत, शहर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर घेऊन आलो आहोत अस्सल biryani, royal biryani and caterers. अच्छे लोक, अच्छी पसंत. फॅमिलीसाठी A C, non A C dining hall, पार्टीसाठी वेगळा स्वतंत्र डायनिंग हॉल, वैशिष्ट्यपूर्ण जेवणाची भारतीय बैठक व्यवस्था, अस्सल बिर्याणी, शीख कबाब, चिकन तंदूर, पहाडी चिकन यासह पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच अप्रतिम नाविन्यपूर्ण स्टार्टर, त्याचबरोबर विविध कार्यक्रमाच्या जेवणाच्या ऑर्डर्स स्वीकारल्या जातील. तर वाट कशाची बघताय? अस्सल बिर्याणी चाखायला आणि विविध स्टार्टर्सचा आस्वाद घ्यायला तसेच पार्सल सेवेसाठी आजच भेट द्या रॉयल बिर्याणी अँड केटरर्स. अच्छे लोक, अच्छी पसंत. आमचा पत्ता चौसष्ट विमल आर्केड, मल्हारपेठ, गारवा बिर्याणी शेजारी, गीते बिल्डिंगजवळ, सातारा. मोबाईल क्रमांक आहे शहाऐंशी तीनशे सत्याहत्तर शून्य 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 सात शून्य, शहाऐंशी नऊशे सत्याऐंशी शून्य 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 सात शून्य.